हाय फ्रेंड्स, आता उन्हाळा चालू झाला आहे आणि प्रत्येकजण स्टायलिश दिसण्यासाठी सनग्लासेस ट्राय करतोय. पण काय होतं, दुकानात जाऊन शेकडो सनग्लासेस ट्राय करणं थोडं कटकटीचं आहे. पण त्यासाठी आता मी तुम्हाला असं AI tool सांगणार आहे जे तुमची सनग्लासेस निवडायला तुम्हाला परफेक्ट सनग्लासेस घ्यायला मदत करेल. तुमच्या चेहऱ्याच्या आकारानुसार तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. म्हणजे आपल्या चेहऱ्याच्यानुसार तुम्हाला माहीत असेल की चेहऱ्याच्यानुसार सनग्लासेस सिलेक्ट केले जातात. जर ट्रायंगल असेल आपला चेहऱ्याचा शेप, तर युजली रेक्टँगल किंवा थोडंसं स्क्वेअर कॅटाईजमध्ये असे स्क्वेअर निवडले जातात चष्मे. तर फ्रेंड्स, SellerPic हे AI tool वापरणं अगदी सोपं आहे, अगदी सोपं आहे. तर याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, लिंक ओपन करायची आहे. त्यानंतर व्हिज्युअल ट्राय ऑन आपण इथे तुम्हाला दाखवते मी, बघा तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेंट्रलला आपल्याला ज्या प्रकारचा चष्मा आपण घेतला आहे, ट्राय करतो आहे, तो इथे अपलोड करायचा आहे. ओके, ते सनग्लासेस इथे अपलोड झाले की त्यानंतर कस्टम डिझाईनवरती यायचं आहे. ओके, इथे साईडला कॉर्नरला तुम्हाला दिसतं आहे, ठीक आहे, कस्टमवरती यायचं आहे. त्यानंतर आपण इथे आपली इमेज जी आहे, किंवा मी इथे आता मॉडेलची इमेज अपलोड करते आहे, पण या जागी तुम्ही तुमचा फोटो ट्राय करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपण आपला फोटो ट्राय केला की क्रिएट या बटनवरती प्लेस करायचं आहे. आणि मग बघा, अगदी थोड्याच वेळात तुम्हाला तुमच्या इमेजवरती तुम्ही जो सिलेक्ट केलेला चष्मा आहे किंवा सनग्लासेस आहे ते घालून तुम्हाला SellerPic तुमचा फोटो दाखवेल. तर त्यावरून तुम्हाला कळेल की तो चष्मा तुमच्या चेहऱ्यासाठी सुटेबल आहे की नाही. ओके, तर अशा प्रकारे आपण हे ट्राय करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much. धन्यवाद.